तर आता नेक्स्ट शीट आहे ती स्ट्रेट लाईनचीच आहे, पण आपण कंटिन्युअसमध्ये घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचंय, एक जी लाईन आहे इथली एंडची, इथून आपल्याला स्टार्ट करायचंय. हे कंटिन्यूमध्ये आपल्याला असं स्टिच करत जायचंय. तर स्टार्ट करताना आपल्याला इथं लॉक करायचंय, एंडला पण आपल्याला लॉक करायचंय, प्रत्येक स्टिचला लॉक करायचे, ते विसरायचं नाहीये. म्हणजे जेव्हा आपण गारमेंट स्टिच करू, शिवणकाम करू, शिवणकाम करताना आपल्याला हे प्रत्येक वेळेस लक्षात राहील की आपल्याला स्टिचला सुरुवातीला आणि शेवटला लॉक करायचंय. तर आपल्याला इथून स्टार्ट करायची स्टिच. लॉक केली आहे मी सुरुवातीला. आपण जेव्हा स्टिच करतोय तेव्हा आपली नजर फक्त इथे पाहिजे, निडल कुठे जातीये आणि आपली हे जी लाईन्स आहे जिथं आपल्याला स्टिच करायचंय ते डिस्टन्स बरोबर त्या दोन्हीच्या गॅपमध्ये दिसतंय का, आपल्याला फक्त तेवढ्याच ठिकाणी लक्ष द्यायचंय. बाकीचा कपडा कुठे जातोय, साईडला जातोय हे लक्षात घ्यायचं नाहीये. सुरुवातीला स्टिच करताना आपल्याला आपलं लक्ष फक्त निडलकडे पाहिजे. आता जवळ आल्यानंतर हाताने थोडंसं व्हील फिरवायचंय, जे चाक आहे ते फिरवायचं आणि इथं निडल कॉर्नरला मध्ये टाकायची आहे. मध्ये टाकल्यानंतर निडल मध्येच ठेवायची आपल्याला, फक्त आपल्याला हे शीट असं फिरवायचंय. फिरवल्यानंतर जे आपलं डिस्टन्स आहे त्यामध्येच ते आलं पाहिजे. परत परत आपल्याला इथे एकदम स्लो मध्ये स्टिच घ्यायचंय. सुरुवातीला तुम्ही थोडंसं हाताने केलं तरी चालेल. परत इथे निडलमध्ये टाकायची, ही जी आडवी लाईन आहे तिथे आपल्याला गाईडलाईन दिसतीये, तिथे आपल्याला परत निडलमध्ये टाकायची आणि परत आपल्याला अशी पेपर जो आहे तो टर्न करायचा आहे.
सेम पद्धतीने आपल्याला पूर्ण जे लाईन्स आहेत ते जिथे पॉइंट्स आहेत तिथे निडल आत टाकून आपल्याला टर्न करायचे. आणि हे आता आपण जसं निडल आत टाकलेली आहे, हा पेपर आपला असा होता, निडल आत टाकून आपण त्याला इथे टर्न केले. सेम पद्धतीने आपण सगळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे स्टिच जी आहे एंड करायची आहे. तर स्टिच एंड करताना आपल्याला परत एंडला लॉक करायचं आहे. इथे एंड झालेला आहे, आता मी लॉक करतेय. बॅक स्टिच गेलो आपण 3-4, त्यानंतर परत आता स्टिच करायचे आणि पेपर बाजूला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे स्टिच होईल. या पद्धतीने आपल्याला हे स्टिच करायचंय. या पद्धतीने आपलं हे स्टिच होईल. हे जेव्हा तुम्हाला जमेल त्याच्यानंतरच तुम्हाला नेक्स्ट स्टिचकडे जायचं आहे. त्याआधी तुम्हाला या शीटवरती प्रॅक्टिस करायचे, टर्न कसं करायचे ते पाहायचे. टर्न झाल्यानंतर तुम्हाला स्ट्रेटमध्ये स्टिच करायचे आणि ते व्यवस्थित जमल्यानंतरच तुम्हाला नेक्स्ट स्टिच हातात घ्यायची आहे.